बऱ्याच हरामखोरांना हा गैरसमज झाला होता की कालचं जे मंत्रिमंडळाचं अधिवेशन झालं आणि त्या अधिवेशनामध्ये 10% मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि ह्या सरकारने फसवलं आणि 100% सरकारने फसवलं होतं. पण यावर मनोजदादा जरांगे हे काय निर्णय घेतात हे सर्वांचं लक्ष, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष ह्या आजच्या मीटिंगकडं लागलं होतं आणि त्या निमित्ताने आज सर्व समाज बांधव या मीटिंगला आलो होतो. इथे फार सुंदर असं मनोजदादांनी आता पुढची जी रणनीती आखलेली आहे, म्हणजे आंदोलन तर करावं पण ते फक्त मनोज जरांगे पाटलांनी, आणि ते कशा पद्धतीने करावं, तर आता त्यांनी काय केलेलं आहे की आपल्याला 24 तारखेपासून म्हणजे येणाऱ्या 24 फेब्रुवारीपासून आपण महाराष्ट्रभर हे रास्ता रोको करण्यात येणार आहे. उद्या आहे 22 तारीख आणि परवा 23 तारीख, 2 दिवसात सर्व समाज बांधवांनी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून मी आवाहन करतो, सर्व समाज बांधवांनी आपापल्या तहसील किंवा कलेक्टर ऑफिस, आपले जिथं जिथं पोलीस स्टेशन असेल त्या पोलीस स्टेशनमध्ये रीतसर 22 आणि 23 तारखेला निवेदन द्यायचे आहे आणि 24 तारखेपासून आपापल्या गावात रास्ता रोको प्रत्येक गावावाल्यांनी करायचं आहे, प्रत्येक तालुक्या, वाडावस्तीत, शहरात, गावाने सगळ्यांनी करायचं आहे आणि ते करायचं आहे अत्यंत शांततेने. आता रास्ता रोको म्हणलं तर जाळपोळ येते, उग्र आंदोलन येते, आपला तो गैरसमज आहे. तर मनोजदादांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की रास्ता रोको करायचे पण शांततेने करायचे, प्रत्येक गावात करायचे आहे. रास्ता रोको करण्याचा टाईम जो आहे तो सकाळी 10:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत सर्वांनी रास्ता रोको आपापल्या गावात केला. पुन्हा संध्याकाळी 4 वाजेपासून 7 वाजेपर्यंत पुन्हा रास्ता रोको कंटिन्यू करायचा आहे. असा 24 तारखेपासून तर 29 तारखेपर्यंत रोज रास्ता रोको आपला राहणार आहे. याची सर्व समाज बांधवांनी, हे तुमचे जे लोकप्रिय चॅनल आहे मराठी एक्सप्रेस, मराठी मीडिया आणि गावरान माहितीच्या माध्यमातून मी सर्व समाज बांधवांना सांगू इच्छितो. आता सध्या 12वीची परीक्षा चालू आहे, 12वीची आणि येणारी 10वीची परीक्षा चालू आहे. तर त्यानिमित्तानं परीक्षा केंद्रावर जाण्यासाठी आपले समाज बांधव, आपले असू द्या, आपल्याला सगळे 18 पगड जाती आणि 12 बलुते सगळ्या समाजाच्या विद्यार्थ्यांना परीक्षेला जाण्यासाठी आपलं आपण देणं लागतो. तर या कालावधीमध्ये कालावधीच मनोजदादांनी म्हणजे त्यांच्या कार्याची दखल घेण्यासारखं आहे की रास्ता रोको तर करायचा पण परीक्षार्थींना अडचण व्हायला नको म्हणून त्यांनी सकाळी 10:30 वाजेपासून 1 वाजेपर्यंतचा रास्ता रोकोचा टाईम दिलेला आहे. तर सर्व परीक्षार्थींना आम्ही आवाहन करतो की त्यांनी 10:30च्या आत आपापल्या परीक्षा केंद्रात पोहोचल या पद्धतीची दखल घ्यायची आहे आणि दुपारी 1 वाजेच्या नंतर तुम्ही परीक्षा केंद्रातून तुम्हाला आपले समाज बांधव हे सुखरूप घरापर्यंत जाण्यासाठी मदत करणारे, कुणीही भयभीत व्हायचं नाही. आपला अभ्यास जोमानं चालू द्यायचा आणि पेपर व्यवस्थित सोडायचा आहे. कुणीही या रास्ता रोकोची काळजी करायची नाही.
पुढं अजून एक सांगण्यासारखं आहे की आता आपल्याला मनोजदादांनी सांगितलं की ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडल्या किंवा ज्यांच्या सापडल्या नाही त्यांनी तहसीलमध्ये आणि कलेक्टर ऑफिसला जाऊन आपापल्या नोंदी शोधायच्या आहे. पण सर्व तालुक्यामध्ये जे जाणकार आहेत अशा 10-5 तरुणांनी पुढे येऊन एक सेतू सुविधा केंद्र जसं असतं त्या पद्धतीने आपापल्या तालुक्यामध्ये एक ऑफिस करायचं आहे आणि तिथं सर्व समाज बांधव ज्यांना कळत नाही त्यांना त्या कार्यालयाच्या मार्फत त्यांना मदत करायची, त्यांचे कुणबीचा दाखला सापडवण्यासाठी किंवा कुठलंही आवश्यकता पडली तर सर्वांनी मदत करायची. आणि ते जे 10-5 बांधव राहतील त्यांच्या जेवणाची व्यवस्था किंवा त्यांची तिथं राहण्याची व्यवस्था आपल्या सर्व समाज बांधवांनी उचलायची आहे. सदन माणसं जे असतील, ज्यांचं शेटर असेल त्यांनी मोफत 2-3 महिने हे कार्यालय उपलब्ध करून द्यायचं आहे. आता हे रास्ता रोको करत असताना कुणी दुसरा समाजकंटक येऊन तिथं काहीतरी उग्र आंदोलन करल, त्या आंदोलनाला भरकटण्याचं काम करल, तर सर्वांनी जागरूक राहायचं आहे. आणि जर कुणावर अशी विनाकारण बळजबरी जर आळ घातला गेला तर सर्व समाज बांधवांनी पेटून उठून त्या पोलीस स्टेशनला जायचं आहे, तिथंही शांततेने आंदोलन करायचं आहे, पोलीस प्रशासनावर दबाव आणायचा नाही. आणि पोलीस प्रशासनालाही सांगतो की आमचं आंदोलन शांततेचं आहे, तुम्हीही गालबोट लागण्याचं काम करू नका. सगळ्या सोयऱ्याची जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही, म्हणजे रोज आपला मुद्दा एकच राहायला पाहिजे की आपण रोज रास्ता रोको जे करतोय तर प्रत्येक रोज आपलं निवेदन द्यायचं आहे शासनाला की आमची सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा, तेव्हाच आमचा रास्ता रोको थांबल. ही रोजच्या रोज निवेदन द्यायचं असं मनोजदादांनी सांगितलेलं आहे. जे आमदार खासदार जे आता आपण रास्ता रोको करतोय तर आमदार खासदार किंवा हे पुढारी जे आहेत तर हे आपल्या दारापुढून जातील, तर यांना आपल्या दारापुढून त्यांना बिलकुल जाऊ द्यायचं नाही. आपापल्या दारामध्ये आपण आंदोलन सुरू करायचं आहे. त्याने जर काही बोललं तर त्याला सांगायचं की जोपर्यंत सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत तो आमच्या दारापुढून जायचं नाही. आचारसंहितेचं पालन अत्यंत शांततेने करायचं आहे. आणि मनोजदादांनी एक आवाहन केलेलं आहे की जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत निवडणुका घ्यायच्या नाही, असं सर्व राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांना आम्ही एक आवाहन करतो. मनोजदादांनी आज आवाहन केलेलं आहे की जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत निवडणुका नाही. या आणि आचारसंहितेचं जर लागल्याच, आचारसंहिता जर लागलीच, इलेक्शन जर घ्यायचे जर झाले तर त्याचं पालन करण्याची जबाबदारी आम्ही घेतो. पण प्रचार करणाऱ्या सर्व ज्या गाड्या येतील त्या गाड्यांना एक सांगतो की तुम्ही जर आमच्या गावामध्ये आले तर तुमच्या गाड्या जप्त केल्या जातील, गुरंढोरं त्याच्यात सांभाळण्यासाठी त्याची व्यवस्था केली जाईल, तुम्हाला गाड्या परत मिळणार नाही, असं मनोजदादांचं स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे. आणि आता आमचं जे आंदोलन आता 29 तारखेपासून 24 तारीख ते 29 तारीख आमचं आंदोलन हे रास्ता रोकोचं राहणार आहे. त्यानंतर मनोजदादांनी सांगितलेलं आहे की 1 तारखेला आमचे जे वयस्कर वयोवृद्ध जे व्यक्ती आहेत, म्हणजे आजी असतील, आजोबा असतील, त्या सर्वांनी मनोजदादांना पाठिंबा म्हणून आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला घेऊन यायचे. सर्व समाज बांधवांनी आपापल्या घरातले सर्व म्हातारे कोतारे माणसं इथं आणायचे. त्यांना दमा असू द्या, ते जागेवर परसाकडे जात असू द्या, काही असू द्या, हे सर्व व्यवस्था सरकार करणार आहे. इथं म्हणजे सरकारचे प्रतिनिधी इथं येणार आहेत, पोलीस बांधव त्यांना टॉयलेट परसाकडे जाण्यासाठी किंवा म्हणजे आणि डॉक्टर लोक त्यांची काळजी घेणार आहे. त्यामुळे आपल्याला काळजी करायचं काम नाही. आणि ते सर्व म्हातारे माणसं आपले हेच सांगणार आहे की आमच्या लेकरं बाळाला तुम्ही आरक्षण द्या, तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही. तर ती सरकारची जबाबदारी आहे की ते म्हाताऱ्या माणसांची सोय लावायची. आणि काही काही आमच्या म्हाताऱ्या कोताऱ्यांना काय आहे की त्यांना बिडी पिल्याशिवाय परसाकडे जायला होत नाही, गायछाप खाल्ल्याशिवाय, तर त्याची बी सरकारने व्यवस्था करून द्यायची नाही का, त्यांचं पोट साफ करून. आणि एक एक दीड दीड किलोमीटर काही केलं चालल्याशिवाय परसाकडे जाणं होत नाही. तर प्रत्येक व्यक्तीच्या तिथं सरकारने एक एक प्रतिनिधी द्यायचा आहे की आमचा माणूस तिथं 1-1.5 किलोमीटरपर्यंत जाऊन त्याची परसाकडे जाऊन येऊपर्यंत त्याची सोय करून द्यायची नाही का. हां, आणि म्हणजे मनोजदादांचं म्हणणं आहे की म्हाताऱ्यांचं जर आंदोलन झालं, आजपर्यंत जगाच्या इतिहासात असं आंदोलन झालेलं नाही की वयस्कर माणसांनी आंदोलन केलं, पण आता त्या म्हाताऱ्या व्यक्तींचे बऱ्याच जणांचा ग्रुप मनोजदादांना भेटून गेलेले होते आणि त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्या पिढीला या आरक्षणाचा फायदा झाला नाही, येणारे आमचे नातू पंतूल याचा फायदा व्हावा म्हणून आम्ही उपोषणाला बसतोय. पण याच्यात सरकारचा फार मोठा अपमान आहे की वयस्कर माणसं जर आंदोलनात उतरते तर याच्यासारखं म्हणजे तोंड लपवण्यासारखी जागा नाही. सरकारने अध्यादेश काढला, तिथे येऊन वचन दिलं आणि काल आपल्याला चॉकलेट देण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे त्यांनी अगोदर 16% त्या सरकारने दिलं होतं, त्याच्यानंतर 13% झालं, आता 10% झालं. मला तर वाटतं अजून येणाऱ्या काळात 5% मग नंतर झिरोवर येते काय. यांना काय वाटलेलं आहे नाही का, मराठी हे गोळ्या दिल्या यायला की हे होते, पण त्यांना अजून मनोज दादा जरांगे कळाले नाही, मराठ्यांचं आगेमोळ यांना अजून कळालेलं नाही. गावबंदी त्यांना कळालं होतं गावबंदी कशी असती, पण गावबंदीत तरी ते गाव म्हणजे फिरू शकत होते. आता प्रत्येक गावानं जर रस्ता रोको केला तर ह्या गावातून त्या गावात म्हणजे अर्धा एक किलोमीटरचं अंतर असतं, हे तितकं जाऊ शकत नाही. तर याच्यापेक्षा यांना अपमान नाही आहे. आता मला तरी वाटतं यांना महाराष्ट्राच्या बाहेर राहायला जावं लागलं, तामिळनाडू, केरळ बिरळ नाही का, अशा राज्यात जाऊन यांना प्रचार करावा लागणार आहे. म्हणजे आजपर्यंत इंग्रज, निजाम, आदिलशहा, डच, फ्रेंच यांनी जेवढा यांच्याकडून जेवढा त्रास झाला नाही तेवढा त्रास हा राजकीय पुढाऱ्यांना आता ह्या समाजामार्फत होणार. यांना आता मराठ्यांची ताकद कळणार आहे. आणि सर्वांनी म्हणजे आपल्या समाजामध्ये जो एकदम गरीब व्यक्ती असेल त्याला सर्व समाज बांधवांनी आपण मिळून त्याला सहकार्य करायचं. तो अडीअडचणीत असेल, कुठल्याही बळजबरी केसेसमध्ये अडकवला किंवा वैयक्तिक काही आर्थिक जर अडचण असेल तर सर्वांनी एकमेकाला सहाय्य करायचं आहे असं मनोजदादांनी आवाहन केलेलं आहे.
म्हणूनच म्हणायचं एक लाख एक मराठा, एक मराठा, म्हणूनच म्हणायचं एक मराठा.
गद्दार सरकारचं करायचं काय? या गद्दार सरकारचं करायचं काय?
24 तारीख ते 29 तारखेपर्यंत आपले रास्ता रोको आहे. 10:30 ते 1 आणि 4 ते 7 अशा टायमिंगमध्ये आपले रास्ता रोको आहे 29 तारखेपर्यंत. 1 तारखेपासून म्हातारे व्यक्ती इथं उपोषणाला बसणारे, जोपर्यंत सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होत नाही म्हातारे लोक घरी जाणार नाही. 3 तारखेपासून सर्व समाज बांधव 3 तारखेला सर्व जिल्ह्या म्हणजे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून म्हणजे जिल्ह्यामध्ये रास्ता रोको होणार आहे आणि सर्व तालुक्यातून खेड्यापाड्यातून सर्व समाज बांधव हे जिल्ह्याच्या ठिकाणी येणार आहे आणि भव्य असा मोठा रास्ता रोको 3 तारखेला आयोजित केलेला आहे. तर सर्वांनी 10:30 ते 11च्या नंतर त्याचा टाईम ठरवावा, जेणेकरून ग्रामीण भागातून येणाऱ्या नागरिकांना त्याची व्यवस्था होईल. आणि सर्व सरपंच सदस्य म्हणजे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, माजी आमदार, माजी खासदार यांना मनोजदादा जरांगे यांनी आंतरवाली सराटी येथे येण्याचं निमंत्रण दिलेलं आहे. एकदा त्यांनी इथे येऊन इथे मुद्दा समजून घ्यायचा आहे. समजून घेतल्यानंतर तो आपल्या आपल्या बापायला म्हणजे गॉड फादरला, त्यांचे जे बापा असतील सरकार राजकीय पक्षाचे, त्यांना जाऊन सांगायचं आहे मराठ्यांनी आम्हाला असं असं सांगितलेलं आहे. जर त्यांनी तिथं जाऊन ती बाजू मांडली नाही तर त्यांना आमचे समाज बांधव हे उघड्यावर पाडणार आहे. तर त्यांनी सर्वांनी मनोजदादांनी तुम्हाला एक आग्रहाचं निमंत्रण पाठवलेलं आहे की तुम्ही येणाऱ्या एक तारीख ना, हा 1 तारखेला तुम्ही आंतरवाली सराटी येथे यायचं आहे. माजी आमदार, माजी खासदार.
लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे, लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे.
आणि 3 तारखेला जिल्हा काका ऐका, थांबा काका 2 मिनिटं थांबा. 3 तारखेला जिल्हा बंदी झाली त्या दिवशी सरकारला तर घाम फुटणार, सरकारला घाम फुटायला चालू होईल 24 तारखेपासून. असे रास्ता रोको आजपर्यंत पाहिले नसेल गावागावात. 24 ते 29 झाला, 1 तारखेचा झाला, 3 तारखेला जिल्ह्याचा रास्ता रोको झाला की 4 तारखेला आंतरवाली सराटी येथे मोठी बैठक पुन्हा मनोजदादांनी आयोजित केलेली आहे राज्यभरातून. आणि पुन्हा चलो मुंबईचा नारा मनोजदादा द्यायचा की नाही द्यायचा याची ही माहिती घेण्यासाठी 4 तारखेला सर्व समाज बांधवाला बोलवलेलं आहे. मी या चॅनलच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो की मनोजदादा जरांगे यांनी गरजवंत मराठ्यांचा लढा उभारलेला आहे. लढा शांततेचा आहे. शांततेत क्रांती कशी असती ही मनोजदादाने दाखवलेली आहे. जोपर्यंत मनोजदादाचा आदेश येत नाही कुणीही जाळपोळ करायची नाही, दुसऱ्याला त्रास होईल असं कृत्य करायचं नाही. असं जर कृत्य कोणी केलं मनोजदादा जरांगे किंवा कोणताही सकल मराठा समाज त्याचा पाठिंबा, त्याला जाहीर पाठिंबा देणार नाही, त्याला वेगळं पाडण्यात येईल. आता घोडा मैदान दूर नाही ना दादा, म्हणजे आता काय झालेलं आहे, आता आलेलं आहे इलेक्शन आणि त्यांना माहिती आहे आता मराठे पेटलेले, म्हणजे फक्त मराठेच नाही पेटले तर 18 पगड जातीचे पेटलेले. त्याच्यामुळं जर त्यांनी आता त्यांच्या हातात तेवढाच एक पर्याय आहे, जर जनमानसात यायचं तर आम्ही जागोजागी रास्ता रोको केले, गावबंदी केली, अगोदर सगळं त्यांनी मराठ्याची ताकद पाहिलेली आहे. आता काय झालंय, त्यांना इकडं बी सोडता येत नव्हतं पक्षाला आणि इकडेही करता येत नव्हतं. आता पक्ष जर टिकायचे झाले या महाराष्ट्रामध्ये तर यांना मराठ्यांची बाजू घ्यावंच लागणार आहे आणि त्या दिवशी आम्ही उघडे पाडणार आहे ना, ती येणार, त्यांना आम्ही समजून सांगणार. 1 तारखेला एक चान्स आहे आता शेवटचा. ते आल्यानंतर बेंबीच्या देठापासून नाही ओरडले ना साहेब तर मग ते गेले, ते पुन्हा माझीच होते.
अभी नहीं तो कभी नहीं.
आधी आरक्षण,
म्हणजे मनोजदादांनी सांगितलेलं आहे त्यांच्या येणाऱ्या तीन पिढ्या त्यांनी राजकारणात पुन्हा यायचंच नाही, 3 पिढ्या.
आधी आरक्षण, मग इलेक्शन, आधी आरक्षण, मग इलेक्शन.
त्याला बोला, समोर बोला.
या.
या या
मनोज दादा तुम आगे बढ़ो.